कर्मावर विश्वास ठेवा, जे तुम्हाला नाव ठेवतात त्यांना दुर्लक्ष करा. माणसांचे आयुष्य हे कृतींवर म्हणजेच कर्मावर अवलंबून असते. आपण काय करतो, कसे वागतो, कोणते निर्णय घेतो, या सगळ्याचा आपल्या आयुष्यावर आणि भविष्यावर खोल परिणाम होत असतो. पण या वाटचालीत अनेकदा आपण इतरांच्या टीका, नावं ठेवणं, वाईट बोलणं यांचा सामना करतो. अशा परिस्थितीत कर्म करत राहा, नाव ठेवणाऱ्यांना दुर्लक्ष करा, हे तत्व फार मोलाचं ठरतं. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून या गोष्टींचा सखोल अभ्यास करू. का आपण कर्मावर विश्वास ठेवायला हवा आणि टीका करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं हे मानसिक आरोग्यासाठी कसं आवश्यक आहे. कर्माचं मानसशास्त्र. नंबर 1, कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे केवळ धर्मशास्त्रीय किंवा आध्यात्मिक संकल्पना नसून मानसशास्त्रात देखील ती एक कृतीप्रधान संकल्पना आहे. आपल्या विचारांचा, भावना आणि कृतींचा संगम म्हणजे कर्म. मनाच्या अवस्थेवर आधारित आपली क्रिया बदलतात आणि त्याचा आपल्यावरच नव्हे तर आजूबाजूच्या लोकांवर देखील प्रभाव होतो. मानसशास्त्रीय दृष्टीने पाहिल्यास कर्म म्हणजे आत्मप्रेरित वर्तन, जे उद्दिष्ट गाठण्यासाठी केलेलं असतं. नंबर 2, अल्बर्ट बांडुराचा सेल्फ एफिकेसी सिद्धांत. बांडुराच्या मते व्यक्तीला स्वतःच्या क्षमतांवर विश्वास असणं म्हणजे सेल्फ एफिकेसी ही यशस्वी कृतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर एखाद्या व्यक्तीला सतत नावं ठेवली गेली, अपमानित केलं गेलं, तर ती आत्मक्षमता कमी होऊ शकते. म्हणून कर्मावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या आत्मक्षमतांवर विश्वास ठेवणं, हेच मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक आहे. टीकेचा मानसशास्त्रीय प्रभाव. नंबर 1, नावं ठेवण्यामुळे काय होतं? जेव्हा कोणी आपल्याला नावं ठेवतो, टीका करतो, चुकीचे आरोप करतो, तेव्हा आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. राग, अस्वस्थता, अपराधीपणा, अपयशाची जाणीव, आत्मविश्वास कमी होणे अशा अनेक समस्या उद्भवू शकतात. नंबर 2, लेबलिंग थेरी. नावं ठेवण्याचा सामाजिक परिणाम. मानसशास्त्रात एक लेबलिंग थेरी आहे, ज्यामध्ये असं म्हटलं जातं की जर एखाद्या व्यक्तीला सतत नकारात्मक लेबल दिला गेला, जसे की आळशी आहेस, काहीच जमणार नाही, स्वार्थी आहेस, तर ती व्यक्ती कालांतराने त्या लेबलप्रमाणे वागू लागते. हे सेल्फ फुलफिलिंग प्रॉफसी होण्याची शक्यता असते. म्हणजेच दुसऱ्यांनी म्हटल्यामुळे आपण तसंच वागू लागतो. म्हणूनच अशा नाव ठेवणाऱ्या लोकांना दुर्लक्ष करणं गरजेचं ठरतं. नावं ठेवणाऱ्यांची मानसिकता. नंबर 1, टीका करणाऱ्यांचे मानसशास्त्र. Projection mechanism. मानसशास्त्रात प्रोजेक्शन म्हणजे स्वतःच्या कमतरता दुसऱ्यावर ढकलणं. काही लोकांना स्वतःबद्दल कमीपणा वाटतो, पण ते थेट स्वीकारता येत नाही, म्हणून ते दुसऱ्यांना नावं ठेवतात. Inferiority complex. काही लोक सतत दुसऱ्याला कमी लेखतात, कारण त्यांना स्वतःमध्ये अपुरेपण वाटत असतं. अशावेळी ते दुसऱ्याच्या यशाला कमी लेखून स्वतःला मोठं सिद्ध करू पाहतात. Lack of empathy. नावं ठेवणाऱ्यांमध्ये सहवेदना नसते. दुसऱ्याच्या मनस्थितीची जाण नसल्यामुळे ते कठोर आणि असंवेदनशील वागतात. Number 2, social comparison theory. Leon Festinger यांच्या सिद्धांतानुसार माणूस कायम स्वतःची तुलना दुसऱ्याशी करत असतो.
जर दुसरा कोणी जास्त प्रगती करत असेल तर ही तुलना असुरक्षितता निर्माण करते आणि त्यातून नावं ठेवण्यासारख्या नकारात्मक प्रतिक्रिया येतात. कर्मावर विश्वास ठेवणं हे मानसिक आरोग्यासाठी कसं उपयुक्त? नंबर 1, लक्ष केंद्रित राहतं. कर्मावर विश्वास ठेवणं म्हणजे लक्ष आपल्या कृतीवर केंद्रित करणं. दुसऱ्यांचं मत किंवा त्यांच्या टीकेला महत्त्व न देता आपण आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करू शकतो. हेच माइंडफुलनेस किंवा सजगता या संकल्पनेचं मूळ आहे. नंबर 2, आत्मसन्मान वाढतो. कृतीच्या माध्यमातून यश अनुभवताना आपण स्वतःचं कौतुक करतो. ही आत्मसन्मानाची भावना मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यास मदत करते. नंबर 3, आत्मनियंत्रण विकसित होतं. इमोशनल रेग्युलेशन किंवा भावनांचं नियमन हे महत्त्वाचं मानसशास्त्रीय कौशल्य आहे. टीकांना दुर्लक्ष करून कृती करत राहणं म्हणजेच भावनांवर नियंत्रण ठेवणं. नंबर 4, टीका टाळल्याने मेंदूचा ताण कमी होतो. नेहमी नावं ठेवणं, अपमान करणे यामुळे मेंदूत कॉर्टिसोल, तणाव निर्माण करणारा हार्मोन वाढतो. पण अशा नकारात्मक गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवणं म्हणजेच मानसिक तणावाला दूर ठेवणं. हे लक्षात ठेवा, जेव्हा लोक तुम्हाला नावं ठेवतात तेव्हा ते त्यांच्या मनाच्या अशक्तपणाची प्रतिक्रिया असते. तुमचं काम, तुमचं ध्येय हेच तुमचं खरं उत्तर असतं. तुमच्या कृतीत सातत्य असेल तर जग स्वतःच तुमचं मौन समजून घेईल. संशोधन काय सांगतं? नंबर 1, डॉक्टर क्रिस्टीन नेफ यांचं सेल्फ कम्पॅशनचं संशोधन. ती सांगते की आपण स्वतःबद्दल जसा विचार करतो तसा आपल्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. जेव्हा बाहेरून टीका होते तेव्हा स्वतःला सुसंवेदनशीलतेने बघणं महत्त्वाचं ठरतं. नंबर 2, हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूचं एक संशोधन. सकारात्मक कृती आणि उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या व्यक्तींना ऑफिसमध्ये किंवा समाजात जास्त मान मिळतो. त्यांनी इतरांच्या टीकांकडे दुर्लक्ष करून आपली कार्यशैली जपली. Number 3, cognitive behavioural therapy CBT याचा दृष्टिकोन. CBTमध्ये असं सांगितलं जातं की आपले विचार आपल्या भावना आणि वर्तनावर परिणाम करतात. जर एखादी व्यक्ती इतरांच्या मतामुळे सतत स्वतःला दोष देत असेल तर ती हळूहळू नैराश्यात जाऊ शकते. म्हणून अशा नकारात्मक विचारांना आव्हान देणं आणि कृतीत बदल करणं आवश्यक आहे. प्रेरणादायक उदाहरणं. Number 1, doctor APJ Abdul Kalam. त्यांना लहानपणी अनेकांनी गरीब, सामान्य मुस्लिम कुटुंबातून आलेला म्हणून नावं ठेवली, पण त्यांनी आपल्या कर्मावर विश्वास ठेवत अंतराळ संशोधन, राष्ट्रपतीपदापर्यंत यश मिळवलं. नंबर 2, मलाला युसुफझाई. तालिबानींनी तिच्यावर जीवघेणा हल्ला केला. अनेकांनी तिच्या विचारांना विरोध केला, पण तिने स्वतःच्या शिक्षणासाठी आणि इतर मुलींच्या हक्कासाठी काम केलं. तिला नोबेल शांतता पुरस्कार मिळाला. नावं ठेवणाऱ्यांना दुर्लक्ष कसं कराल?
नंबर 1, भावनिक अलिप्तता, इमोशनल डिटॅचमेंट. नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून स्वतःला भावनिक दृष्टिकोनातून दूर ठेवा. त्यांच्या शब्दांना वैयक्तिक न समजता तटस्थ दृष्टीने बघा. नंबर 2, स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. मी कोण आहे, माझं ध्येय काय आहे याची स्वतःला नेहमी आठवण करून देत राहा. आपण जे करत आहोत तेच आपल्या मूल्यांचं प्रतीक आहे. नंबर 3, सकारात्मक लोकांशी संबंध ठेवा. आपल्याला प्रेरणा देणाऱ्या, सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या लोकांशी मैत्री ठेवा. हे लोक तुमचं मनोबल वाढवतात. नंबर 4, आत्ममूल्य आणि आत्मसंवाद. दुसरे काहीही बोलत, तुम्ही तुमच्याशी काय बोलता हे महत्त्वाचं आहे. मी सक्षम आहे, माझ्या कर्मावर माझा विश्वास आहे, असे सकारात्मक आत्मसंवाद करा. आपण या लेखातून पाहिलं की कर्मावर विश्वास ठेवणं आणि नावं ठेवणाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं हे मानसिक आरोग्यासाठी, यशस्वी जीवनासाठी आणि आत्मसन्मानासाठी अत्यावश्यक आहे. मानसशास्त्र संशोधन आणि प्रेरणादायक उदाहरणं यावरून हे स्पष्ट होतं की नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून कृतिशील राहणं म्हणजेच खरा विजयाचा मार्ग. लोक काय म्हणतात याची चिंता करत बसाल तर तुम्ही आयुष्यभर दुसऱ्यांचं आयुष्य जगत राहाल. तुमचं स्वतःचं आयुष्य जगा, कर्म करत राहा, जगाला दाखवा की मौन हेही उत्तर असू शकतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.